केलंच आय हो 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 माझं आणि तिचं एक भयंकर कनेक्शन झालेलं आहे. मला असं वाटतं की मला ना लहान मुलं भयंकर आवडतात आणि अ, प्रत्येक सिरियलमध्ये कुठल्या ना कुठल्या अ, मार्गाने माझ्या नशिबी लहान मुलं येतातच आणि अ, मला त्यांच्याबरोबर वेळ घालवायला, कारण त्यांचं ना एक वेगळंच विश्व आहे, त्या विश्वात रमायला मला भयंकर आवडतं. कारण it is म्हणजे आजकालच्या खूप अ, धावपळीच्या जगात it is a breather to be with them. त्यांच्यासारखं या म्हणजे ती अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या बघते ना, त्या आपण या वयात येऊन नाही बघू शकत. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी जी ऑब्झर्व करते, it is brilliant to be with them. Absolutely वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळतो जगाचा, आयुष्याचा, जगण्याचा. बा एवढे वेळ काम करून सुद्धा you know स्वतःला सतत ॲक्टिव्ह ठेवणं हे सोपं नाही आहे त्यांच्या वयात. माझ्या वयात सोपं नाही आहे तर त्यांच्या वयात अजिबातच सोपं नाही. सो मला कौतुक वाटतं अशा पोरांचं. आणि हो, ती माझ्यासाठी स्पेशल आहे भयंकर. ती स्पेशल आहेच मालिकेत, पण ती माझ्या.